हे बघ, शिवसेना ही सेना आहे. सेना काय युद्धाची वाट पाहत नसते, सेना ही तयारच असते. मग मध्य असेल, पूर्व असेल, पश्चिम असेल, या संभाजीनगरल्या सगळ्या मतदारसंघात शिवसेना ही तयार आहे. बूथवरची रचना आहे. ठीक आहे, लोकसभेत आम्हाला अपयश आलं असेल, त्याला कारणं वेगवेगळी होती, परंतु विधानसभेत ह्या अपयश व्याजासहित शिवसेना भरून काढेल.
गेल्या पंचवार्षिकमध्ये शिवसेनेच्या वतीने कसे काम मतदारसंघाने आहे करण्यात आलेले आहे?
हे बघ, शिवसेना बेसिक एक मास बेस संघटन आहे आणि त्याच्यामुळे हे मास बेस संघटन आम्ही सातत्यानं त्याचं रिन्युएशन, त्याची नव्याने रचना, पुनर्रचना, नवनवीन लोकांना आणणं, नव्यांना आणणाऱ्याला वेगवेगळ्या जबाबदाऱ्या देणं, जुन्यांनाही वेगवेगळ्या जबाबदाऱ्या देणं, असं एक समन्वय साधून संघटन मजबूत करण्याचा प्रयत्न करत असतो.
आणि
आणि मग बाकीचं विकास कामाच्या मुद्देसुद्धा संभाजीनगर महापालिका शिवसेनेच्या ताब्यात होती. उद्धवजींचं सरकार असताना जवळपास अडीच हजार कोटी रुपये या संभाजीनगरसाठी उद्धवजींच्या माध्यमातून आले, त्यातले जवळपास दीड हजार कोटीचं कामं उद्धवजींच्या काळातच झाले. नंतर निधी येऊ शकला नाही या शहरासाठी. आता पिण्याच्या पाण्याच्या योजनेसाठी साडेसातशे कोटी रुपये पाहिजे, सरकार कुठे देत आहे? सरकार व्याजानं घ्या म्हणतं आहे. उद्धवजींचं सरकार असताना त्यांनी राज्य सरकार पैसे देणार असं कबूल केलं होतं, पण ह्या सरकार आल्यावर ते देत नाही आहे. याचा अर्थ या शहराशी या सरकारला काही देणं घेणं नाही आहे.
अ, शिवसेनेकडून कुठले कुठले उमेदवार या तिन्ही मतदारसंघामध्ये रिंगणात आहेत?
हे पण शिवसेनेकडं उमेदवारांची रांग आहे. शेवटी उमेदवारी ठरवणं हा माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचा सर्वाधिकार असतो. आमचं काम संघटन संघटनेचं करणं, संघटन मजबूत करणं, संघटनेच्या माध्यमातून वेगळे उपक्रम राबवणं. जे लोक इच्छुक असतात ते उद्धवजी ठाकरे साहेब त्यांच्याशी संपर्क साधत असतात, त्यातला जो त्यांना मेरिट वाटला त्याला उमेदवारी देत असतात. पण तो उमेदवारी दिली म्हणून बाकीचे लोक चांगले नाही असाही त्याचा अर्थ नसतो. शेवटी सगळे मिळूनच संघटना एकत्र चालवावी लागते आणि उमेदवाराला निवडून आणावं लागतं.
अ, आगामी निवडणुकात काय काय आव्हानं आपल्या शिवसेनेसमोर असतील?
शिवसेनेसमोर आव्हानाचे या गद्दारांना आधी सगळ्यात आधी राजकीयदृष्ट्या पूर्ण यांचा कडेलोट करणं हे सगळ्यात आधी आमच्या समोरचं आव्हान आहे. आणि मला वाटतं सर्वसामान्य शिवसैनिक आणि जनतेच्या ताकदीच्या बळावर हे आव्हान आम्ही सहज पार पाडू.
अ, मध्य विधानसभा मतदारसंघाचा जर विचार करण्यात गेला तर श- शिंदेकडनं अ, प्रदीप जयस्वाल हे रिंगणात आहे, तसंच पराभूत झालेले खासदार एमआयएमकडनं हे पुन्हा उभं राहण्याची शक्यता आहे. तर मग त्यांच्यासमोर कसं आपण
मला असं वाटतं शिवसेनेची एक स्वतंत्र ताकद आहे आणि जे प्रदीप जयस्वाल हे शिवसेना म्हणूनच निवडून आले होते, ते काय स्वतंत्र नव्हते निवडून आले, शिवसेना म्हणूनच निवडून आले होते. त्यामुळे शिवसेना उद्धवजींच्या आदेशानं स्वतंत्र उमेदवार तर देणार आणि तो निवडून आणण्यासाठी आम्ही सगळे आटोकाट प्रयत्न करू.
अ, या मतदारसंघात कुठला अजेंडा घेऊन तुम्ही लढणार?
अजेंडा मी सांगितलं, शहराच्या विकासाचा मुद्दा आहे जो उद्धवजींच्या काळात झाला तो पूर्ण विकासाची कामं आता ठप्प झालेली आहेत. आता टक्केवारीचे कामं चालू आहेत. जे गद्दारी करून गेले लोक आहे यांना काही घेणं देणं नाही आहे. हा निधी स्वार्थासाठी वापरणं, टक्क्याचं राजकारण करणं एवढंच काम चालू आहे. संभाजीनगर शहरात पूर्व असेल, पश्चिम असेल, मध्य असेल.